गेल्या काही दिवसापूर्वी पुण्यातून आपल्या सगळ्यांसमोर एक धक्कादायक बातमी आली होती, ती म्हणजे कोंढव्यातील राहणाऱ्या एका 19 वर्षीय युवतीने तिच्या सोशल मीडिया हँडलवर एक पोस्ट केली होती, ज्यावेळेस तिनं भारताच्या विरोधात बोलून पाकिस्तानाच्या समर्थनार्थ ती बोललेली होती आणि त्या पोस्ट नंतर तिच्यावर कारवाई देखील करण्यात आली होती आणि तिला जेलमध्ये देखील टाकण्यात आले होते. पण ह्या परिस्थितीने एक वेगळे वळण घेतले मंगळवारी, ज्यावेळेस मुंबईच्या हायकोर्टाने तिला सोडण्याचा निर्णय घेतला. विद्यार्थिनीला गुन्हेगार बनवायचं आहे का, हे त्यांचे म्हणणे होते आणि ह्या गोष्टीवर त्यांनी तिला सोडून दिले. तर सध्या आपण सिंहगड कॉलेजमध्ये म्हणजे त्याच कॉलेजमध्ये जाऊन काही विद्यार्थ्यांशी बोलू जिथं ही युवती शिकत होती, की त्या विद्यार्थ्यांचं ह्या परिस्थितीवर काय म्हणणे आहे.
आपल्याला माहिती आहे केस काय चालू आहे की आपल्या भारताच्या विरुद्ध जाऊन एखादा कोण नारे देतं, हे देतं, हे अक्षरशः चुकीचं आहे. आपल्या देशाच्या विरुद्ध आपण गेलो नाही पाहिजे. आपण भारतीय आहोत, सगळ्यांना आपण बघतो, सगळ्यांना करतो. त्याविरुद्ध, भारताच्या विरुद्ध कोणीही जाऊ नये. आपल्या देशाच्या बाजूने आपण ठामपणे उभं राहू आणि आपल्या भारताचा झेंडा सगळ्यात उंच ठेवू.
आणि तिनं जे काही डिसिजन घेतलंय, समजा सध्या परत तिला कॉलेजला ठेवायचं आणि हे ते बरोबर आहे तुझ्या हिशोबाने?
ते नाही, आता एक सेकंड, ती स्टुडंट आहे ते, त्यामुळं हायकोर्टने तो डिसिजन दिला. हे अक्षरशः चुकीचं आहे की आपल्याच देशाच्या विरुद्ध जाऊन ते नारे देतात, सगळं करतात, मग हे एक कुठंतरी चुकतंय.
पहिले तर ती चुकीची वागणी आहे. भारतात राहून भारताच्या विषयी असं बोलणं हे चुकीचं आहे आणि ती स्टुडंट आहे म्हणून तिला सोडून दिलं हे बरोबर आहे, कारण की तिचं पुढच्या एज्युकेशनचं आणि जॉबचं हे पुढं प्रॉब्लेम येऊ शकते तिला.
भारताविरुद्ध जे काही बोलल त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे हे ॲज अ स्टुडंट मला वाटतं.
ही होती काही विद्यार्थ्यांची मतं आणि तुम्हाला देखील काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तोपर्यंत मी मृदुला नारळे, News Dotz Pune.